श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
विघ्न निघ्नकरं शांतं पुष्टं कांतं अनंतम सुरासुरेन्द्रै सिद्धेन्द्रै स्तुतं स्तौमि परात्परं सूरपद्मदिनेशं च गणेशं मंगलायनम. सिद्धिविनायक संपद्दायक ध्यान धरे तव हात जोडके सिद्धी खडी रही सब कारण मे घोर विघ्न सपटारमा. सगळ्या प्रकारच्या विघ्नाला बाजूला सारून यशाची सुशोभित कमळ आपल्या ओंजळीत देणारा श्री गणेश.
त्याला प्रथम वंदन करून मी आज माझ्या मुंडकोपनिषद या उपनिषदाच्या वाचनाला, जे नेहमीच आपण वाचतो आहोत, त्या वाचनाला मी पुढे वाचते आहे. तेव्हा आपण बघितलं होतं की अशस्त्रेन दृढेन चित्वा, पंधराव्या अध्यायातला तिसरा श्लोकात दृढ असणाऱ्या वैराग्यरूपी शास्त्राचे संसार वृक्षाचा समूळ छेद त्यानेच करता येतो. या ठिकाणी भगवान दृढ हा शब्द वापरतात. दृढ म्हणजे विवेकामधून उदयाला आलेले तीव्र वैराग्य. याप्रमाणे साधकाने सर्व दुष्ट आणि अदृष्ट ऐहिक आणि पारलौकिक उपभोगांचा संपूर्णता त्याग करून मनाने निवृत्त होऊन शास्त्राचे श्रवण, मनन, निदध्यासा निदध्यासना या साधनेमध्ये एकाग्र, तल्लीन आणि तन्मय राहावे. या साधनेचे फळ म्हणजे त्याला ब्रह्मविद्येची प्राप्ती होते. ब्रह्मविद्येचे फळ म्हणजेच त्याला अत्यंत दुःख निवृत्ती, निरातिशय आनंदस्य प्राप्ती मिळते. हेच ब्रह्मविद्येचे प्रयोजन श्रुतीने अनेक वेळेला सांगितलेले आहे. कुठल्याही कामामध्ये श्रवण, मनन, निदध्यास यशाची गुरुकिल्ली जर कोणती तरी ती ही आहे. आणि त्यामुळे साधनेमध्ये श्रवण, तल्लीनता, एकाग्रता, एकसंघता आणि त्या साधनेची लागणारी ओढ ही मनन चिंतन अत्यंत आवश्यक आहे. या साधनेचे फळ म्हणजे त्याला ब्रह्मविद्येची प्राप्ती होणे व ब्रह्मविद्येचे फळ म्हणजे त्याला अत्यंत दुःख निवृत्ती, निराशय आनंदाची प्राप्ती. हेच ब्रह्मविद्येचे प्रयोजन श्रुती अनेक वेळेला सांगते आहे. म्हणजे निरातिशय आनंद म्हणजे काय, तर दुःख निवृत्ती, अतिशय आनंद प्राप्ती तिला झालेली असते. ब्रह्मवेद ब्रह्म ब्रह्मैव भवती, ब्रह्मस्वरूप असणाऱ्या असणारा पुरुष स्वतःला ब्रह्मस्वरूप म्हणून घेतो. या विरुद्ध होते की ब्रह्मविद्या ही कर्मावर व उपासनेवर अवलंबून नाही, तर त्या विद्येचे साधन एकच, ते म्हणजे विवेकजन्य वैराग्य. मग कोणीतरी म्हणत असेल की आम्ही विचार करू आणि विचाराने सर्व संग परित्याग करू, परित्यागाने आम्हाला ब्रह्मविद्या मिळेल. या ठिकाणी ऋषीमुनी सांगतात की ही विद्या केवळ विवेकाने आणि वैराग्याने प्राप्त होत नाही, तर शब्द वापरतात गुरु प्रसाद तुल्य, गुरु प्रसाद लभ्या. सर्व साधनामध्ये असे काही विशिष्ट साधक आहेत की ज्यांच्यावर गुरूंचा अनुग्रह झालेला आहे व ज्यांना गुरूंच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाची संधी प्राप्त झालेली आहे त्यांनाच ही विद्या प्राप्त होते. साधक साक्षात वैराग्याची मूर्ती असेल, त्याच्याजवळ विवेक बुद्धी असेल, तो प्रयत्न तपस्या साधना उपासना करत असेल, परंतु गुरुच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाचा संस्कार झाला नसेल तर केवळ स्वतःच्या अभ्यासाने ब्रह्मविद्या प्राप्त होत नाही. श्रुती स्वतःच या ज्ञानाचे दुर्लभत्व सांगते. श्रवणायापि बहुर्भिर बहुभिर्यो न लभ्य शृण्वन्तोऽपि बहवो यं न विदुः. आश्चर्यो वक्ता कुशलोश्च लब्धा, आश्चर्यो ज्ञाता कुशलानुरिष्ट कुशलानुशिष्टा. ज्ञान हे शास्त्र शुद्ध श्रवण करायला मिळते, अत्यंत ते दुर्लभ आहे. श्रवण केल्यानंतर यथार्थतेने समजून सांगणे.
तेव्हा दृढ हा शब्द म्हणजेच विवेकामधून उदयाला आलेले वैराग्य. या साधनेने सर्व दुष्ट आणि अदृष्ट ऐहिक आणि पारलौकिक उपभोगांचा पूर्णतः त्याग करून मनाने निवृत्त होऊन माणूस जेव्हा एकाग्र आणि तल्लीन होतो आपल्या साधनेमध्ये, तेव्हा त्याला ब्रह्मविद्या प्राप्त होती. ती दुःखाचा निराश करणारी आहे आणि अत्यंत योग्य रीतीनं आपल्याला मार्गदर्शन करणारी आहे. ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती. ब्रह्मस्वरूप जाणणारा पुरुष स्वतःच ब्रह्मस्वरूप होतो. यावरून सिद्ध होते की ब्रह्मविद्या ही कर्मावर किंवा उपासनेवर अवलंबून नाही, तर त्या विद्येचे साधन म्हणजे एकच, ते म्हणजे विवेकजन्य वैराग्य. मग कोणीतरी म्हणेल की आम्ही विचार करू आणि विचाराने सर्व संग परित्याग करू, परित्यागाने आम्हाला ब्रह्मविद्या मिळेल. पण या ठिकाणी सांगतात की ही विद्या केवळ विवेकाने आणि वैराग्याने प्राप्त होत नाही, तर शब्द वापरतात गुरु प्रसाद लभ्या, गुरुच्या कृपा प्रसादानेच ती प्राप्त होते. अगोदर विवेकजन्य वैराग्य असलेली मुलंही जेव्हा राजकुमाराचा आणि थोडासा विद्या केवळ विवेकाने व वैराग्याने प्राप्त होत नाही, तर त्या देखील गुरु प्रसाद लभ्या असं पुटपुटतात. या सर्व साधकांच्या मध्ये असे काहीतरी वैशिष्ट्य विशिष्ट साधक आहे की ज्याच्यावर गुरुचा अनुग्रह झालेला आहे, ज्यांना गुरुच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाची संधी प्राप्त झालेली आहे, त्यांनाच ही विद्या प्राप्त होते. साधक साक्षात वैराग्याची मूर्ती असेल, त्याच्याजवळ विवेक बुद्धी असेल आणि तो प्रयत्न तपश्चर्या साधना उपासना करीत असेल, परंतु गुरूंच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाचा संस्कार ज्ञात नसेल, तर केवळ स्वतःच्या अभ्यासाने ही ब्रह्मनिष्ठा प्राप्त होत नाही. श्रुती स्वतःच या ज्ञानाचे दुर्बलत्व सांगते. श्रवणायापि बहुर्भीर्या नम्रता वाची.
तेव्हा ही गोष्ट अत्यंत काळजीपूर्वक लक्षात ठेवायची आहे. ती म्हणजे सर्व साधकाच्या मध्ये असे काही विशिष्ट साधक आहेत की ज्यांच्यावर गुरुचा अनुग्रह आहे. गुरुच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाची संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. साधक साक्षात वैराग्याची मूर्ती असेल, त्याच्याजवळ विवेक बुद्धी नसेल, तो प्रयत्न तपश्चर्या साधना उपासना करीत नसेल, परंतु गुरुच्या मुखातून शास्त्राच्या श्रवणाचा संस्कार झाला असेल तर केवळ स्वतःच्या अभ्यासाने ही ब्रह्मविद्या प्राप्त होत नाही. श्रुती स्वतःच या ज्ञानाचे दुर्बलत्व सांगते. श्रवणायापि बहुभीर्य बहुभीर्यो न लभ्या शृण्वन्तोऽपि बहवोऽयं न विदु. आश्चर्यो वक्ता कुशलोश्च लब्धा आश्चर्यो ज्ञाता कुशलान शिष्टाई. ज्ञान शास्त्र शुद्ध वै श्रवण करायला मिळणे अत्यंत दुर्मिळ आहे. मनुष्य मेल्यानंतर यथार्थ समजणे दुर्लभ आहे. म्हणून त्या ज्ञानाचा वक्ता म्हणजे गुरु हे अत्यंत दुर्लभ असून ते ज्ञान श्रवण करणारा जिज्ञासू श्रोता सुद्धा अतिशय दुर्मिळ आहे. जसे गुरु आणि शिष्य विश्वामधील एक महत् आश्चर्य आहे. युती म्हणते भवान पुरुषो वेदा, त्याला आचार्य प्राप्त झालेले आहेत, तोच ही विद्या जाणतो किंवा आचार्यात्व वै विद्या संगिष्ट प्रपत्त. गुरूंच्याकडून जर विद्या मिळाली असेल तर ती यथार्थ ज्ञान ज्ञान प्राप्त होते. या सर्व विवेचनावरून सिद्ध होते की ज्ञान प्राप्तीसाठी दोन महत्वाच्या गोष्टी नितांत आदर आवडतात, त्या म्हणजे विवेकजन्य वैराग्य आणि विवेक शून्य. स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देणे. या दोन गोष्टी प्राप्त झाल्यानंतर ब्रह्मविद्येचे फळ श्रुती सांगते. ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती, ब्रह्मस्वरूप जाणणारा ब्रह्मस्वरूप होतो.
या उपनिषदाचे अध्ययन करणारे ब्रह्मज्ञानी तीव्र लोक आत्म आत्म अमृतत्व शोधण्यास आणि संसारामधून पूर्णतः मुक्त होण्याकरता अशा अनेक श्रुतींच्या मधून अनेक वेळेला या ब्रह्मविद्येचे प्रयोजन सुद्धा सांगितले आहे. ब्रह्मविद्येचे हे फळ बाह्य व अन्य कर्माच्या फळाप्रमाणे नाही. या विद्येचे आलेले या विद्येचे कोणतेही कृत्य फळ मिळत नाहीत. म्हणून दशम शास्त्रामध्ये सुंदर गोष्ट सांगितलेली आहे. दहा साधू असतात, ते सर्व तीर्थयात्रा करण्यासाठी बाहेर पडतात. वाटेने त्यांना एक नदी लागते, ते सर्वजण नदी पोहून पार करतात, परतीराला जातात. परतीराला गेल्यानंतर त्यांच्यातील एक साधू सर्वांना मोजायला सुरुवात करतो. जेव्हा जेव्हा मोजतो तेव्हा स्वतःला न मोजल्यामुळे नऊच साधू दिसतात. आपल्यामधील एक साधू नदीमध्ये बुडाला की काय या कल्पनेने तो शोकाकुल होतो. दुसरा साधू मोजतो त्यावेळी सुद्धा नऊच आकडा येतो. याप्रमाणे सर्वजण मोजतात, मात्र मोजताना त्यांनी स्वतःला न मोजल्यामुळे आकडा नऊच येतो. एक साधू नक्कीच नदीत बुडाला असा समज घेऊन ते सर्व साधू सक्रोच करू इच्छितात. यासाठी रस्त्यावरून जाणारा एक गृहस्थ त्यांच्या जवळ येऊन त्यांच्या शंकेचे विचरण करतो. साधूंनी सर्व हकीकत सांगितल्यावर तो गृहस्थ मोजतो. त्यावेळी दहा हा आकडा येतो. तो गृहस्थ साधूला म्हणतो की हरविलेला दहाचा साधू तूच आहे. हे समजल्यावर सर्व साधू आनंदी स्तोत्र. भाष्यकार पुढे म्हणतात की ब्रह्मविद्येच्या मध्ये ब्रह्मा ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम असे तीन आश्रमे आहेत आणि अशा प्रकारे तीच मोक्षाचे साधन आहे.
तर ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, ब्रह्मविद्याश्रम, ब्रह्मनाटिक श्रम, तर अशा प्रकारे ब्रह्मविद्येचा सर्व संग परित्याग करून त्याची दीक्षा घेतली जाते व तीच मोक्षाचे साधन आहे. समजा कोणी म्हणेल की आम्ही नित्य नैमित्तिक तसेच काम्य कर्म करू आणि दुसऱ्या बाजूला आत्मविद्या ही आत्मसात करू, परंतु कर्माच्या बरोबर कधी विद्या प्राप्त करता येत नाही. जर ते जिज्ञासू मुमुक्षु व साधक आ, पक्षाचे आचरण व्यक्त करतात. भिक्षा हे एक व्रत आहे. शास्त्रकार भिक्षेची व्याख्या करतात. अकृत्वा परसंतापम आगत्वा खलमंदिरम अक्लेशायित्वा आत्मानं वद अल्पमती तद बहु. भिक्षा मागत असताना दुसऱ्यावर चिडू नये, त्यांच्याकडून भिक्षा घेतो त्यांना यत्किंचित क्लेश दुःख यातना देऊ नये. भिक्षा मागण्यासाठी दुसऱ्यांच्या घरी जाऊ नये. स्वतःला अतिक्लेश न देता कर्म वचनात मिळवण्यासाठी जास्त न हिंडता जे काही मिळेल ते थोडेसे बरी मिळाल्याने हरी त्यांच्याजवळ संतुष्ट व्हावे, याला भिक्षा असे म्हणतात. दुसऱ्याच घरासमोर उभे राहून ओम भवती भिक्षांदेही असे म्हणून प्रार्थना करू लागले. तेव्हा त्यासाठी तेव्हा कर्मफलाचा प्रतिपाक जर आपली कुंडली असेल तर भिक्षावृत्ती स्वधर्माचरण करून कायम ठेवली पाहिजे. योग्य ठिकाणी योग्य ज्ञान केले तरच त्याची फलश्रुती मिळते, नसता हवेतील एक एक बिंदू ते ज्ञान ग्रहण करतो. तर आज आपण इथं थांबूयात. आता आपण बृहद जातक या ग्रंथाचं वाचन करणार आहोत. एवढ्या सगळ्याचं वाचन करायला पावले सरांनी संधी दिली म्हणून त्यांना सादर प्रणाम.